सध्या सोशल मीडियाच्या युगात महाराष्ट्रातील अनेक लोककला व संस्कृती लोप पावत चालली आहे. भविष्यात तरुण पिढीला राज्यातील अनेक लोककला व संस्कृती जपणारे सण हे पुस्तकातच दाखवावे लागणार असल्याचं दिसून येत आहे. जग सध्या इंटरनेट, मोबाईलसह इतर सोशल मीडियाच्या आधारे एकमेकांशी जोडलं गेलं आहे. आज एका ठिकाणी होऊन दुसऱ्या देशातील घडामोडी पाहता येऊ लागल्यात. हे फक्त मोबाईलमुळे, पण मोबाईल जितका चांगला तितका त्याचे दुष्परिणामही घातक आहेत. सध्या अनेक युवक या घातक मोबाईलच्या आहारी गेलेत. मोबाईलच्या अतिवापरामुळे सध्या अनेकांना विविध व्याधी झाल्यात. यामध्ये डोळ्याचे आजार, बुद्धी कमजोर पडणं, हाताची बोटं दुखणं, पाठीचा कणा सह शरीराचे इतर व्याधींना आपण आमंत्रण देत असल्याचं दिसून येत आहे. पूर्वीपासून चालत आलेल्या अनेक लोककलेला सध्या हा युवक मुखात चालला असल्याचं दिसून येत आहे. यात कडक लक्ष्मी व पोद्दारची कला जोपासणारे काही जण राहिलेत. कडक लक्ष्मी म्हटलं की देवीचा मुखवटा एका लाकडी पेटीत ठेवलेला, त्या पेटीमध्ये देवीसाठी लागणारे सर्व साहित्य व ती पेटी डोक्यावर घेऊन फिरणारी महिला, तसेच पोद्दार म्हणजे कपाळावर लावलेलं कुंकू, राक्षसाचा मुखवटा, कमरेला साड्यांनी तयार केलेला पेरावा, पायात बांधलेले घुंगरू, हातात सुतापासून तयार केलेला हंटर, अंगावरती ओढलेले पट्टे असा पेरावा केलेला व्यक्ती तो कडक लक्ष्मी समोर नाचून आराधना करीत घरोघरी फिरून कडक लक्ष्मीची पूजा आरती करून नागरिकांकडून शिदा घेत गाण्याच्या माध्यमातून आईला समाजात सुख शांती लाभो ही आराधना करताना दिसतो. राज्यात लावणी, पोवाडा, भारूड, भजन, कीर्तन, प्रवचन, पिंगळा, वासुदेव, कडक लक्ष्मी, पोद्दार सह इतर समाजाला ज्ञान देणारे लोक कला युवा पिढीला माहीत होणं गरजेचं आहे. कारण या मोबाईलच्या युगात घरातील प्रत्येक पुरुष, स्त्री व युवक चार भिंतींच्या मोबाईलच्या घातक खेळामध्ये अडकून पडला. त्यांना वेळेत बाहेर काढणं गरजेचं आहे, तरच आपल्या राज्यातील अनेक लोक कला संस्कृती याबाबत त्यांना माहिती मिळेल. अन्यथा भविष्यात चित्रात हे विविध लोककला व सांस्कृतिक जोपासणारे सण त्यांना दाखवावे लागतील. दैनिक Walava Kranti news, Sujata Shelke.